आता लढायचं, थांबायचं नाही, Amol Kolhe. दूध उत्पादक शेतकऱ्यांची फसवणूक करतात. सरकारी दूध डेअरीमध्ये 5% अनुदान, मात्र खाजगी दूध डेअरीमध्ये अनुदान नाही. असा भेदभाव का? 25 लाख कोटींचे कर्ज मोठ्या उद्योजकांचे माफ होतात, पण शेतकऱ्यांचं कर्ज माफ होत नाही. त्या शेतकऱ्यांना आत्महत्या करावी लागत असेल तर सरकारला लाज वाटायला हवी. आता या मोर्चाबद्दल बोलतायत. त्या मोठ्या व्यक्तींनी काही वाटत असेल त्यांनी शेतकऱ्यांचं हित जोपासवे. आता लढायचं, थांबायचं नाही, असे Amol Kolhe म्हणाले. अजित दादांच्या आव्हानाचे माझ्यावर दडपण नाही, असं वक्तव्य Amol Kolhe यांनी केले. Amol Kolhe यांना पाडणार म्हणजे पाडणार, असं ajit pawar म्हणाले होते. याबाबत Amol Kolhe यांनी आज मत व्यक्त केले. अजित दादा स्वतःच्या गावासह मतदारसंघातील शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू शकले नाहीत, असेही Amol Kolhe म्हणाले. kille shivneriपासून शेतकरी आक्रोश मोर्चा सुरू झालाय. या मोर्चाचे नेतृत्व करणारे खासदार Amol Kolhe यांनी माझ्यावर अजित दादांच्या आव्हानाचे कोणतेही दडपण नाही, असं मोर्चाचा शुभारंभ करताच स्पष्ट केलं. 4 दिवसांचा मोर्चा उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या गावातून अन बारामती या त्यांच्या बालेकिल्ल्यातून जाणार आहे. याद्वारे ajit pawar त्यांच्या मतदारसंघातील शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात अपयशी ठरलेत, असा अप्रत्यक्ष टोला खासदार कोल्हे यांनी लगावला. अजित पवारांच्या बारामती मतदारसंघात त्यांच्या भगिनी सुप्रिया सुळे ही या मोर्चाच्या केंद्रस्थानी असणार आहेत.